नमामि देवी नर्मदे. आता इथं हा संगम होतो इकडं नदीचा. संगमावर आहे ना, संगमावर आपल्याला कापूर लावला जातो. आता कापूर लावतोय आम्ही. कापूर लावून आहे ना संगमावर जायचं आहे पलीकडं कापूर लावून. नमामि देवी नर्मदे, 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 नमामि देवी नर्मदे. नर्मदा माता की जय. चला, हे बघा ही नदी इकडं आले आणि इकडे नर्मदा मैयाला मिळाले जाऊन. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. हा इकडं असा हा संगम आहे हा. तेव्हा इकडून नदी आली ही ही नदी इकडून आले आणि ही नर्मदा मैया आपली तिला जाऊन मिळते. संगम आहे हा. हे बघा नर्मदे हर. आता इथे संगमावर संगम पार करून पलीकडे जायचं आपल्याला. हा असा संगम आहे बघा, नर्मदे हर. हा संगम नदीचा. नर्मदे हर, नर्मदे हर. ही अशी वाट आहे ही सगळी नर्मदाच्या पात्रातून. खूप सुंदर कणखर आहे ते बघा. मैयाच्या पात्रामध्ये किती सुंदर सुंदर कणखर आहे ते, जसे काय हातानं बनवून ठेवलेत असे हे मैयाच्या पात्रामध्ये कणखर आहे. ही मैया बघा इथं पुढे गेले. या साईड उत्तर साईडच्या दिशेला जास्त पाणी आहे तिकडं, इकडच्या साईडला पाणी कमी आहे. हे पात्र असं इकडे एवढं मोठं आहे. इकडून इकडे बघा, हे इकडून आलेली एक नदी ही, हा संगम झालाय नर्मदे.